यानंतर ठाणेकरांसाठीची महत्त्वाची बातमी आहे. लवकरच ठाण्यातून मेट्रो धावणार आहे. केंद्र सरकारनं ठाणे मेट्रो रिंग रेल्वे प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. 29 किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प असणार आहे. यामुळे ठाणेकरांची सततच्या वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. तर ठाणे शहराची कनेक्टिव्हिटी मजबूत करण्यासाठी महापालिकेनं दिल्ली मेट्रोच्या सहकार्यानं मेट्रो रिंग रेल्वेचा आराखडा तयार केला होता. त्यालाच राज्य सरकारनंतर आता केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. त्यामुळे बहुप्रतीक्षित मेट्रो रिंग रेल्वेचा मार्ग आता मोकळा झालाय. दरम्यान या मेट्रोचा मार्ग कसा असेल ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. वागळे इस्टेट, लोकमान्य, शिवाजीनगर, गांधीनगर, मानपाडा, डोंगरीपाडा, वाघबीळ, आझादनगर, मनोरमा नगर, कोलशेत, बाळकुम, राबोडी आणि ठाणे स्टेशन.